नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मनात एखाद्याबद्दल काही भावना असतात की त्या भावना त्या भले चांगल्या असोत किंवा वाईट असोत, त्या भावना संधी मिळाल्या की तिथं व्यक्त केल्या जातात. असाच प्रकार काहीसा हा ज्येष्ठ नेते Sharad Pawar आणि त्यांचे पुतणे असलेले उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यामध्ये निश्चित आहे. आपण बघितलेलं आहे की Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यामध्ये कशा पद्धतीचे मतभेद झाले, पक्ष वेगळे झाले, हे सगळं राजकारण हे अलीकडच्या काळात आपण बघितलेलं आहे. याच्यामागचं कारण काय आहे हे Ajit Pawar यांनी यापूर्वी जाहीरपणानं सांगितलेलं सुद्धा आहे. त्यानंतर निवडणुका झाल्या आणि सध्या Ajit Pawar यांचा पक्ष सत्तेमध्ये सुद्धा आहे. मात्र संधी मिळेल तिथं ते Sharad Pawar यांना डिवचायला कमी करत नाहीत. तसाच प्रकार आज बारामतीमध्ये घडला. बारामतीमध्ये बारामतीकरांच्या समोर भाषण करत असताना Ajit Pawar यांनी असं सांगितलं की 1952 पासून जे जे आमदार या मतदारसंघात झाले त्या आमदारांच्यापेक्षा सर्वाधिक काम हे आपण केलेलं आहे. आपल्यासारखा आमदार तुम्हाला मिळणं शक्य नाही. याचा अर्थ काय, तर Ajit Pawar यांच्या आधी बारामतीचं प्रतिनिधित्व हे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी केलेलं आहे. त्यावेळेला ते महाराष्ट्राचे एक नाही दोन नाही चार वेळा मुख्यमंत्रीसुद्धा झालेले होते. मात्र त्यांच्या कार्यकाळामध्ये बारामतीमध्ये जितका विकास झाला नाही त्याच्यापेक्षा कैक पटीनं जास्त विकास हा आपण बारामतीचा केलेला आहे, असं Ajit Pawar यांनी आज सांगितलं. संधी मिळेल तिथं ते Sharad Pawar यांना डिवचायला मागं पुढं बघत नाहीत आणि तेच आज त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की 1999मध्ये Sharad Pawar यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केलेली होती. तेव्हापासून Ajit Pawar हे Sharad Pawar यांच्या खांद्याला खांदा लावून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रियपणानं कार्यरत होते. सुरुवातीच्या काळात 1999ला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या आघाडीचं सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आलं, त्यावेळी Sharad Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही तरुणांना, तरुण सहकाऱ्यांना मंत्रिपदाची संधी दिलेली होती. त्यामध्ये दिवंगत RR Patil, Dilip Walse Patil, Jayant Patil, Ajit Pawar अशासारख्या सहकाऱ्यांचा समावेश मंत्रिमंडळात करण्यात आलेला होता. या सगळ्या मंत्र्यांच्या यादीत सर्वात कमी दर्जाचा मंत्री म्हणून कोण असेल तर ते Ajit Pawar होते. कारण 1999ला जे खाते वाटप झालेलं होतं त्या खातेवाटपात जलसंपदा केवळ कृष्णा खोरे इतकीच मर्यादा असलेलं ते Ajit Pawar यांना देण्यात आलेलं होतं. म्हणजे साधारण 3-4 जिल्ह्यांचा मंत्री इतकंच काम ते Ajit Pawar यांचं होतं. तुलनेनं त्यांचे सहकारी असणाऱ्या सर्वच मंत्र्यांकडं अत्यंत चांगल्या दर्जाची खाती ही Sharad Pawar यांनी सोपवलेली होती. खरं तर तेव्हापासूनच Ajit Pawar हे नाराज होते, मात्र ते त्यांनी कधी जाहीरपणानं बोलून दाखवलं नाही. 1999 नंतर 2004च्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुका महाराष्ट्रात पार पडल्या, त्यावेळेला तर आश्चर्यकारकरित्या महाराष्ट्रात काँग्रेसपेक्षा जास्त जागा या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेल्या होत्या.
ज्या पक्षाच्या जास्त जागा, जास्त आमदार, त्या पक्षाचा मुख्यमंत्री या न्यायानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री होणार अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात रंगलेली होती. अर्थातच त्यावेळेला नाव आघाडीवर होतं ते अजित पवार यांचं. मात्र अजित पवार यांना मुख्यमंत्री करावं लागेल म्हणून की काय, शरद पवार यांनी आपल्याकडं मुख्यमंत्रीपदच घेतलं नाही, ते त्यांनी काँग्रेसला देऊ केलं. तेव्हासुद्धा अजित पवार हे नाराजच होते. एकूणच राष्ट्रवादीच्या जडणघडणीमध्ये अजित पवार यांना शरद पवार यांनी नेहमी दुय्यम स्थान दिलं. ही सल अजित पवार यांच्या मनामध्ये कायम बोचत होती. त्याचं रूपांतर शेवटी पक्षफुटीमध्ये झालं. ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, अजित पवार आमदारांना घेऊन बाहेर पडले, त्यानंतर मुंबईतल्या वांद्रे इथं झालेल्या सभेत अजित पवार यांनी त्यांच्या मनात जी मळमळ आहे ती सगळी मळमळ बोलून दाखवलेली होती. किती वर्ष आपण राजकारणात सक्रिय राहणार, कुठंतरी थांबण्याची आवश्यकता आहे, वयोमानाप्रमाणे मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये गेलं पाहिजे, अशा अपेक्षा अजित पवार यांनी शरद पवार यांच्याकडून व्यक्त केलेल्या होत्या. मात्र शरद पवार यांनी यापैकी काहीच केलं नाही. त्याआधीसुद्धा शरद पवार यांच्या लोक माझे सांगाती या पुस्तक प्रकाशन समारंभात जेव्हा शरद पवार यांनी राजकीय निवृत्तीची घोषणा केली त्यावेळी काय प्रकार घडला तो जगापुढं आहे. तेव्हा अजित पवार यांनी जाहीररित्या बोलून दाखवलेलं होतं की पवारांच्या डोळ्यापुढं राष्ट्रवादी काँग्रेसचा नवा अध्यक्ष होऊ दे. मात्र राष्ट्रवादीतल्या अजित पवार विरोधी गटानं तो सगळा प्रकार हाणून पाडला. हा गटच नेहमी अजित पवार यांना मागं खेचण्याचं काम करत होता, हे नंतर घडलेल्या सर्व घडामोडीनंतर स्पष्ट झालं. पवार घराण्यात पडलेली फूट ही वरवरची आहे अशी चर्चासुद्धा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात झाली. मात्र लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात Sunetra Pawar यांना उभं करून पवार यांनी हा सवता सुभाच असल्याचं स्पष्ट केलेलं होतं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत सुद्धा अजित पवार यांच्या पुतण्याला त्यांच्या विरोधात मोठ्या पवारांनी उभं केलं. पहिल्यापासूनच अजित पवार यांनी राज्यात पक्ष वाढवण्यासाठी कष्ट घेतले, मात्र त्यांना मिळणारी वागणूक आणि संधी मिळेल तेव्हा डावललं जात असल्याची सल ही त्यांच्या मनात असल्यानं हे सगळं रामायण घडलं. ते त्यांच्या मनात इतकं रुतलेलं आहे की जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा ते शरद पवार यांच्यावर टीका करायला काटकसर करत नाहीत. आज तर त्यांनी बारामतीमध्ये कोणत्याच आमदारानं काम केलं नाही तितकं आपण केलं असं सांगून आपले काकाच या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते, त्यांच्यापेक्षासुद्धा आपण जास्त विकास कामं ही केलेली आहेत असं सांगून चिमटा घेतला. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पक्षाला अपेक्षित जागा मिळाल्या नाहीत तेव्हा तर आता अजित पवार यांचं राजकारण संपलं, त्यांचं राजकीय करिअर धोक्यात आलं, त्यांच्या 4-5 जागा विधानसभेला कशाबशा निवडून येतील अशा गप्पा महाविकास आघाडीत हाणल्या जात होत्या. मात्र अजित पवार यांनी त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पॉवरफुल कमबॅक केलं. पक्षावरची आणि एकूणच राजकारणावरची आपली मान ही जी आहे ती पक्की केली. आज सत्तेतला प्रमुख पक्ष म्हणून ते जबाबदारी पार पाडतायत. दुसरीकडं अजित पवार जसं संधी सोडत नाहीत तसं त्यांच्या पक्षाचे नेतेसुद्धा संधी सोडत नाहीत. नुकतंच राज्यसभेमध्ये प्रफुल्ल पटेल यांनी केलेलं भाषण हे चांगलंच गाजलेलं होतं. संजय राऊतांना त्यांनी चिमटे घेतलेले होते. त्याच्यामुळंच आता जेव्हा जेव्हा चेपवायची संधी मिळेल तिथं चेपवणार हेच अजित पवार यांच्या आजच्या भाषणातून स्पष्ट झालेलं आहे. आणि अजित पवार यांच्या स्वभावाप्रमाणे मिळालेल्या संधीचं सोनं ते करतील हे सुद्धा तितकंच खरं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.